Sanjay राऊतांसंदर्भातली बातमी आहे. संजय राऊत गेल्यानंतर Sharad Pawar गट आणि काँग्रेस स्वतंत्र बैठक घेणार असल्याचं कळतंय. तर दोन्ही पक्षांमध्ये या संदर्भात चर्चाही झाली आहे. 15 ते 20 मिनिटं त्यांच्यात चर्चा झाली आहे. काही जागेचा तिढा होता आणि त्यावर ही चर्चा झाल्याचं कळतंय. सांगली, जालना आणि इतर जागांबाबत सुद्धा चर्चा झाल्याचं कळतंय. सांगलीची जागा काँग्रेसला आणि जालना ही जागा ठाकरे गटाला सोडण्याच्या संदर्भात ही चर्चा झाल्याचं कळतंय. तर संजय राऊत हे बैठक झाल्यानंतर निघून गेले आणि त्यानंतर Sharad Pawar गट आणि काँग्रेस यांच्यामध्ये ही स्वतंत्र बैठक झालेली आहे. दोन्ही पक्षांमध्ये साधारणतः 15 ते 20 मिनिटं चर्चा झाल्याची माहिती मिळते. Ajitpawar गटाकडून सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आलंय. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील पक्ष चिन्ह आणि नावाच्या वादावर गुरुवारी 14 मार्चला सुनावणी पार पडली होती. त्यावेळी Sharad Pawar यांच्या गटाच्या वतीनं Ajitpawar यांचा पक्ष Sharad Pawar यांचा फोटो वापरतो असा आक्षेप घेण्यात आला होता. त्यावर न्यायालयानं शनिवारपर्यंत आम्ही Sharad Pawar यांचा फोटो वापर करणार नाही असं लिखित द्या असे आदेश न्यायालयानं दिले होते. त्यानुसार Ajitpawar यांच्या पक्षाच्या वतीनं Sharad Pawar यांचा फोटो वापरणार नाही असं प्रतिज्ञापत्र त्यांनी सादर केलं. दरम्यान पुढील सुनावणी आता 19 मार्चला या संदर्भातली होणार आहे.